नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना सादर नमस्कार आहे. बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की ECCD जो आहे तो काल आपण खूप चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. तो त्याचा फॉर्मॅट आपल्याला भरून द्यायचा आहे ऑनलाईन पद्धतीनं आणि मग तो भरत असताना एक फॉर्मॅट आपल्याला द्यायचा आहे. परंतु तो हँडरिटन असला तर चांगला असेलच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. परंतु जर प्रिंटेड असेल किंवा टाईप केलेला असेल तर तो अधिक चांगला असणार आहे. तर या बाबतीमध्ये आम्ही काय केलेलं आहे की एक फॉर्मॅट अतिशय चांगला बनवलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला तो आवडला तर तुम्ही तो डाउनलोडसुद्धा करू शकता. मी त्याची जी लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये तो सुद्धा देत आहे. आणि सोबतच आपले जे काही अंगणवाडीचे ग्रुप असतील मी त्याच्यावरती सुद्धा पाठवतो, म्हणजे जी तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, तुम्हाला निश्चितच ही आवडेल अशा पद्धतीची एक आहे. बघा, मी अशा पद्धतीनं फॉर्मॅट बनवलेला आहे ECCDचा. तर याच्यामध्ये आपण असं लिहिलेलं आहे की आरंभिक बालसंगोपन आणि एक सेकंड, हां, बालशिक्षण दिवस माहे एप्रिल 2025 आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये ECCD निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाविषयी जी माहिती आहे तर त्या संदर्भाने हे आहे. आणि तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर पद्धतीनं हे लिहिलं गेलेलं आहे. यामध्ये आपण मुलांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत. बघा, या ठिकाणी आपल्याला काय करायचं की 11 अंकी जो कोड आहे तर तो त्या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं मुलांची नावं बघा, आता मी इथं काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नावं घेतलेली आहेत मुलांचे नाव, जसे की गणेश, रमेश, सुरेश, प्रीती. आपण तुम्हाला जो नाव टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता. हा फॉर्मॅटच मी ग्रुपवरती टाकणार आहे. त्याच्यानंतर व्हॉट्सअप नंबर आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर लिंग जे आहे म्हणजे स्त्री आहे, पुरुष आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता जन्मतारखेचा जो रकाना आहे मी तो ब्लँक ठेवलेला आहे, कारण की जन्मतारीख आपल्या सगळ्यांकडे असते. आता हे जे मोबाईल नंबर मी इथे टाकलेले आहे हे मी चुकीचे मोबाईल नंबर टाकलेले आहेत आणि नावंसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने ECCD अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला. अशा पद्धतीने आपण लिहून पाठवू शकतो. म्हणजे फॉर्मॅट तोच आहे जो आपल्याला हँडरिटन पाठवायचा आहे, परंतु जर टाईप केलेला असेल तर तो अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसतो. आणखी एक महत्त्वाची बाब जी मला सांगायची तर हा जो ECC दिवस नोंदणी फॉर्म जो आहे तर तो आपल्याला भरून द्यायचा आहे आणि त्याची वेबसाईट सध्या आपल्याला लिंक ओपन होताना दिसत आहे. तर हा फॉर्म तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपल्याला नाव लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला म्हणजे जो मोबाईल नंबर आहे, जो व्हॉट्सअपला लिंक आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपल्याला तो 11 अंकी जो कोड आहे तर तो लिहायचा आहे. ठीक आहे, म्हणजे UDISE code आपल्या अंगणवाडीला दिलेला आहे, तो प्रत्येक बहिणीकडे आहेच. मग त्याच्यानंतर किती वडिलांनी म्हणजे समजा 5 मुलं होते तर आपण जर समजा 5 मुलांच्या वडिलांनी जर तिथं असतील तर आपण हा आकडा अशा पद्धतीने या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे 1 5 एवढे किती असतील त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण आकडा त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो, जेवढे होते तेवढे. त्याच्यानंतर किती माता होत्या समजा बा, तर आपण असं लिहू शकतो की 10 माता, 5 माता जे काही असतील ते, तर या ठिकाणी जो आहे तो नंबर ॲड करू शकतो. समजा 10 महिला किंवा 13-15 महिला उपस्थित होत्या तर आपण ते 15 लिहू शकतो. आता या ठिकाणी जे आपलं नाव जे आहे ते आपण या ठिकाणी असं काही लिहू शकतो. त्याच्यानंतर आपला जो मोबाईल नंबर या ठिकाणी अशा पद्धतीने फिलअप करू शकतो.
मोबाईल नंबर फिलअप केल्याच्या नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपला जो या ठिकाणी जो आपला वैध नंबर आहे, बरोबर आहे, जो चालू नंबर आहे तोच आपल्याला त्या ठिकाणी भरायचा आहे. तो 10 आकडी असणं आवश्यक आहे, म्हणून आपण आपला या ठिकाणी नंबर टाकूयात. ठीक आहे, अशा पद्धतीनं 10 आकडी नंबर टाकल्याच्या नंतर तो येणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपला आकडा अंकी जो आहे तो कोड टाकायचा आहे. त्यानंतर हा कोड टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आता फाईल अपलोड करायची आहे. तर फाईल अपलोड करत असताना जी फाईल दाखवलेली होती तर ती आपण फाईल त्या ठिकाणी हे करू शकतो, अपलोड करू शकतो किंवा अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी फोटोसुद्धा करू शकतो. ठीक आहे, या बटनावरती क्लिक करायचं असेल तर आपण या ठिकाणी क्लिक करू शकतो. ठीक आहे, आता ही जी फाईल आहे तर ते आपण काय करू शकतो, 10 MB पर्यंत या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर मग ही जी मी तुम्हाला फाईल दाखवलेली आहे तर ही आपण काय करू शकतो, त्या ठिकाणी फिलअप ही करू शकतो, जी मी तुम्हाला आधी दाखवलेली आहे ती. तर ती अतिशय चांगली फाईल आहे, ती आपण सर्वजण भरू शकतो आणि निश्चितच या गोष्टीचा फायदा आपणा सर्वांना त्या ठिकाणी निश्चितच त्याचा होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं अतिशय सोपी पद्धती जी आहे तर ती या संदर्भामध्ये आपण दिलेली आहे. तर हिचा वापर करून आपण निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीने हा फॉर्म भरू शकतो आणि आपल्याला एक चांगलं मानांकन, एक चांगलं नाव आपलं अंगणवाडीमध्ये आपल्या बहिणींचं होऊ शकतं असं मला त्या ठिकाणी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद ताईंनो.